आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Ajay Chaudhari त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, मुंबईमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे, अजूनही आरोपी फरार आहे. कसं पाहताय सगळ्या घटनेकडे? पुण्याची पुनरावृत्ती होताना पाहायला मिळते का?
बघा, मुंबई असेल, पुणा असेल, नागपूर असेल, संभाजीनगरमध्ये पण काल झालेलं आहे आणि वारंवार अशा प्रकारच्या घटना घडतात आणि ह्यामध्ये सगळे अब्जोपती करोडपतींच्या मुलांकडनं ह्या दारू पिऊन झालेल्या रात्री घटना आहेत. मुळामध्ये पहाटे 4 वाजता पिऊन आला, काय करत होते एक्साईजवाले, काय करत होते तिथले पोलीसवाले? पहाटे 4 वाजेपर्यंत पब चालू कसे राहतात? त्यामुळे यांना कुठे भीती राहिलेली नाही या सरकारची, ना पोलीस खात्याची भीती राहिलेली आहे आणि वारंवार अशा घटना घडतात. मुंबईकर असतील, नागपूरकर असतील, पुण्यातले जे सर्वसामान्य असतील, आमचं किड्या मुंग्यांचं जीवन नाही आहे. कोणी येतो, बाईकला ठोकतो, रात्री पिऊन असतो, तो फरार होतो, काही वेळाने मग कोणतरी त्याला फोन करतो, हजर करतो, रक्ताचे नमुने बदलले जातात. हे सगळं जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि सत्ताधारी पक्षातल्या काही लोकांचा हस्तक्षेप असल्याशिवाय, पोलिसांवरती दबाव असल्याशिवाय हे एवढे निर्धोकपणे बंधनाशिवाय जे काय मोकाट सुटलेले आहेत ते अयोग्य आहे. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे, पण कायदा देखील कठोरात कठोर करायला पाहिजे.
या घटनेमध्ये असं समोर येते की जो आरोपी होता त्याचे वडील राजेश शाह हे उपनेते होते शिवसेना पालघर जिल्ह्याचे, त्याच्यामुळे कुठेतरी याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होण्याची शक्यता आहे का?
एक लक्षात ठेवा, ते उपनेते होते आहे ते जग जाहीर झालेल्या वर्तमानपत्रात आलेल्या, परंतु त्याही पेक्षा त्यांची जबाबदारी जर कुठली होती तर ते वडील आहेत त्या मुलाचे. मुलगा दारू पिऊन गाडी चालवतोय, वडील त्याच्या सोबत आहेत आणि हे अयोग्य आहे. त्यांनी त्याला त्यापासून परावृत्त करायला पाहिजे होतं, ते थांबवायला पाहिजे होतं. मुळामध्ये आपला मुलगा दारू पितोय, त्याच्याकडे महागडी गाडी आपण रात्री चालायला देतोय, तो चिरडतोय, त्याही पेक्षा वाईट काय, त्यांना ठोकल्यानंतर ते दोघंही नवरा बायको त्या बोनेटवरती गाडीच्या पडले. खरं म्हणजे त्यांनी थांबवायला पाहिजे होती गाडी. एक सामाजिक भान, सामाजिक बांधिलकी, एका राजकीय पक्षाचे तुम्ही नेते म्हणून फिरवताय, ती गाडी थांबवायला पाहिजे होती, त्यांना मदत द्यायला पाहिजे होती, वैद्यकीय मदत, त्यांना रुग्णालयात न्यायला पाहिजे होती. जे काय वर्तमानपत्रात बातम्या आल्या त्यांना सिलिंग पर्यंत फरफटत नेलं, 100 मीटरपेक्षा जास्त. ही कुठली वृत्ती आहे, ही प्रवृत्ती कुठली आहे, तुमची मानसिकता काय?
एका राजकीय पक्षाचे तुम्ही प्रतिनिधित्व करता, ही तुमची मानसिकता आहे का? अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि या जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं.
नक्कीच मुंबईमध्ये एक वेगळा प्रश्न आहे. मुंबईमध्ये कालपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक सकल भाग पाण्याखाली गेलाय. मात्र एक वेगळं चित्र सध्या कालपासून पाहायला मिळतं, ज्यामुळे अनेक भाग आहेत ज्याच्यामध्ये पाणी साचत होतं ते परिसर कोरडे आहेत, मात्र नव्या परिसरामध्ये पाणी साचतं. याला सगळ्याचा फटका हा कॉन्क्रिटीकरण पायाभूत सुविधा म्हणून होतोय का?
या कॉन्क्रिटीकरण जिथे गरजेचं आहे तिथे होणं आवश्यक आहे, परंतु महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता असताना जे बेंबीच्या देठापासून ओढत होते पाणी तुंबलं का? भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, नाल्यातला गाळ खाल्ला, नाल्यात भ्रष्टाचार. आता काय झालं? आता तोंड बंद करून बसले आहेत. तेव्हा तर सातत्यानं पाऊस पडला का काही ठिकाणी सकल भागामध्ये पाणी तुंबायचंय, कोणी नाकारू शकत नाही, पण त्याच्यावरती अनेक यंत्रणा कार्यान्वित केल्या. जिथे पाणी तुंबत होतं तिथे अनेक प्रकारचे पंप बसवले गेले, भूमिगत टाक्या बनवल्या गेल्या. हिंदमाताचं हे उदाहरण आहे आणि ह्यामधला कसा पर्याय शोधता येईल तो गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न करून केला गेला. परंतु यंदा मुख्यमंत्री स्वतः नाल्यातला गाळ पाहायला जात होते. काय झालं त्या नाल्यांचे? हे नाले सगळे ओव्हरफ्लो वाहत होते. मग आता भ्रष्टाचार नाही का झाला? दुसऱ्यांवरती बोट दाखवताना 4 बोटं आपल्यावरती आहेत याचं भान प्रत्येकाला असायला पाहिजे.
या सगळ्या परिस्थितीचा विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित होईल.
नक्कीच. आता विरोधी पक्ष नेत्यांनी चर्चा उपस्थित केली होती, पण अध्यक्षांनी सांगितलं की 2 तास आम्ही पुढे ढकलतोय, ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी ह्या विषयावरती आपण बोला.
नक्कीच धन्यवाद. तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Ajay Chaudhari. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.